हे दोन चेहरे पाहून राहिले का तुम्ही? जो इंस्टाग्रामची रील्स पाहत असेल त्यानं या माणसाला जर पाहिलं नसेल तर तो एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या काळातला आहे.
एवढा इंस्टाग्राम होतोय ना.
<laughs> नव्हतं त्यावेळेस नव्हतं. तसे हे दोन चेहरे आहेत पुऱ्या भारतभर जे वऱ्हाडी आणि मराठी भाषेवर प्रेम करणारे. एक आमची बहीण तन्वी आणि हा कांद्यावाला खास बिपिन. कांद्याची एक रील काढली आणि रातोरात व्हायरल झाला. बिपिन एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग, तर आज एक सेलिब्रिटी, कशी काय मजा येऊन राहील सांगा जरासं.
तर पहिली गोष्ट तर असं सेलिब्रिटी वेलिब्रिटी नाही आहे, म्हणजे अं, ते फेम वेम भेटलं पण सेलिब्रिटीची लाईफ अजून नाही जगून राहिलं.
हा.
पण जे जगून राहिलं त्याच्या सॅटिस्फाईड आहे आणि वाटते चांगलं वाटते. लोक जिथं जातं तिथं थोडस म्हणजे मान सन्मान. आता एवढ्या मोठ्या ठिकाणी परतवाड्यात अं, जवळपास अं, कितीदा तरी येऊन गेलो आहे आणि खूप सारे लोक म्हणत होते भेटायचं आहे, असं आहे, तसं आहे, तसं आहे, पण अं, तो योग घेऊन नव्हता राहिला. तर आज जे आहे राहुल दादा ठाकरे यांनी आम्हाला निमंत्रण दिलंय, तर त्या अं, माध्यमातून आम्ही जे आहे परतवाड्यात आलो आणि अं, म्हणजे चांगलं वाटते की तुमचं लोकांचं एवढं चांगलं प्रेम आहे. माहित नव्हतं आम्हाला, मी काही ठरवलं नव्हतं की आम्ही टिकटॉक बनवण. टिकटॉक पासून चालू केलं होतं, टाइमपास पासून.
हम्म.
लॉकडाऊन मध्ये सिरियस घेतलं ते थोडंसं, कारण की लॉकडाऊन मध्ये दुसरं काही काम होतं नाही. एक तर आईच्या शिवाय आहे का नाही तर मग आपला मोबाईल होता, तर मोबाईलच्या माध्यमातून जे आहे अं, पुऱ्या महाराष्ट्रात कनेक्ट झालो आणि भाषा आम्ही वऱ्हाडी वापरतो, तर मग आपल्या जे विदर्भातले लोक आहे कनेक्ट झाले आणि आता चांगलं वाटून राहिलंय.
हम्म. हो.
बाकी ते यांना पण विचारून घे थोडंसं.
नाही नाही, मी अजून एक एक, एक बिपिन माझा प्रश्न असा आहे, आता मी वऱ्हाडीच बोलतो, शिकेल सवरेल माणसानं जर गावखेड्यातली भाषा बोलली की लोक अळांचोट वाटते, पण त्याच अळांचोट भाषेच्या भरोश्यावर जर आपण प्रसिद्धी पावत असेल तर असं वाटतं का की बा डबल आपली वऱ्हाडी भाषा जगली पाहिजे राजू? होय, जर डुबली ना लोकांना लाज वाटते ना वऱ्हाडी बोलायची.
आता विषय असा आहे की आम्हाला काही माहित नव्हतं की बा कशा भाषा भाषा ही माध्यम आहे फक्त कनेक्ट करायचं. कसं कुत्रा कुत्रा जे भुकभुक करते ते दुसऱ्या कुत्र्याला समजून राहिलंय ना, ते माध्यम आहे फक्त.
हा. हा. हा.
जसं आता अं, मी जे बोलतो हे मला वाटत नाही वऱ्हाडी आहे म्हणून, पण हे माझ्या आईकडून शिकलो मी.
हो.
आता जे आपण बेसिक पासून जे शिकून राहिलो आहे ते आपल्या आईपासून शिकून राहिलो. आई आपलं ग्रामर घेऊन तर शिकवत नाही ना.
नाही नाही.
आई आई लहानपणी आपल्याला शिकवते की आई बन आई म्हण, तेव्हा आई आई आपण म्हणतो, तेव्हा त्या आईपासून शिकलेली भाषा राहते.
हम्म.
तर मग मला नाही वाटत की बा ह्या गोष्टीचा आपण अं, म्हणजे अं, नाराजगी व्यक्त करावं की मी वऱ्हाडी बोलतो आणि चार चौकात आपल्याला असं म्हणून राहिली की ह्या पा कसा बोलते असा. काहीच नाही आहे. आपली आपल्या आईनं शिकवलेली गोष्ट आहे आणि ते अं, म्हणजे काय म्हणते छाती फाडून आपण लोकांना सांगलं पाहिजे की आम- आमची भाषा वऱ्हाडी, कारण की ते आपली मदर टंग आहे.
तर नेमकी गोष्ट काय होते की मी आजकाल अं, म्हणजे सुदामे सारखे जे आहेत एकदम हिट झाले, त्याच्यानंतर तो एक कोकणातला गडी आहे तोही भल्ला हिट झाला. प्रमाण भाषेत रील्स करणं एकदम सोपी सहज गोष्ट आहे, पण वऱ्हाडी भाषेत रील्स करताना कोणते आव्हानं बिपिन समोर राहतात? कारण कसं आहे, काही काही शब्द मला तर आठवत नाही काय बोलतो मी तर.
अं, तर ह्याच्यात माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे. अं, मला प्रमाण भाषेत कठीण जाते व्हिडिओ बनवायला. मी वऱ्हाडी भाषेत मोकळ्याने बनवून घेतो, कारण की ते आणि लोक म्हणते की रील बनवायला ऍक्टिंग लागते, हे लागते. आपण जे मी लोकांचे साध्या मुवमेंट्स कॅप्चर करतो. मी ऍक्टिंग ऍक्टिंग मला येत नाही, मी क्लासेस पण केले नाही, पण जे मी पाहतो ते मी एक्झॅक्ट कॉपी करू शकतो. म्हणजे एखादा जर काही असा वावरून राहिलाय तर मी त्याच्यासारखं करू शकतो. पण आपल्या इकडे आता जसं दादाने प्रश्न ठेवला की तिकडे त्यांना जे आहे प्रमाण भाषेचं काय प्रश्न काय होता?
प्रमाण भाषेत सोपी जाते इले.
हा, तर माझ्या पुढे जर व- साताऱ्याच्या एखाद्या माणसाने जर आणून ठेवलं आणि तिनं घंटे जर तो जर बोलत असेल ना, त्याची मी एक्झॅक्ट कॉपी मारू शकतो त्याच्या भाषेसोबत.
कसं असते, आपली वऱ्हाडी भाषा आहे की लेखाची एका तलवारीत दोन घाव, दोन्ही गुण चालते दुधारी. तर कशा हे तितंबे रोज रोज करता करता एखाद्या वेळेस बेकाम एखादा माजून डोसक्यावर आला काय?
हो, ते तर म्हणजे रोजच येते, कारण की एक कमेंट बॉक्सचा ऑप्शन दिलेला आहे की तिथं तुमच्या प्रतिक्रिया अं, हे करावं लागते.
हम्म.
पण विषय कसा आहे, जेव्हा जसा जसा माणसाला एक्सपिरियन्स वाढत जाते कोणत्याही क्षेत्रात, त्याच्यातल्या गोष्टी माहितून जाते. पहिले आम्ही लोड घेत होतो की अरे यार कमेंटमध्ये लोक असे म्हणून राहिले, तसे म्हणून राहिले, बट आता त्या गोष्टीकडे लक्षच नाही देत. आता टाइम पण नाही म्हणा.
अं, जसं लक्ष्मी नारायण जोड असते तसं हे थोडस म्हणजे भ्रामक जगातलं लक्ष्मी नारायण जोड बिपिन आणि तन्वी. अं, तन्वी एक सांग, पोरीची जात जरासं अशा पद्धतीचं रील्सवर जर ते आपल्या विदर्भातलं तर आई वडिलाचे मैत्रिणी सोयरे काय राजू तुमची पोरगी ना मोबाईलवरच बसते, मोबाईलवर काय करत राहते असं कोण म्हटलं काय?
खूप जास्त नातेवाईकांचा खूप विरोध होता पहिले. स्टार्टिंगला एक दोन वर्ष झाला, पण जसं जसं नाव दिसत गेलं की काही एवढं वाईट गोष्टी नाही करत आहे तुमची मुलगी, तर तेव्हा मग घरच्यांनी सपोर्ट केला.
हम्म. हम्म. हम्म.
तर
तर आता गो- गोष्ट अशी आहे की हा एवढा उकीर करता माणूस सापडला कुठे?
आम्ही एका कॉलेजमध्ये असून आम्हाला माहित नव्हतं.
हम्म.
आणि मग नंतर एका गाण्यात भेट झाली. मी फॅन होती याची, दोन वर्षापासून फॉलो करत होती.
हम्म. हम्म.
मग गाणं झालं आमचं, मग तेव्हापासून मग प्रोजेक्ट्स येत गेले.
हम्म.
मग आमचं म्हणजे बॉन्डिंग झाली, कॉमेडी व्हिडिओज वगैरे मग चालायला लागले, लोकांनाही आवडायला गेले, छान प्रतिसाद मिळाला, मग कंटिन्यू केलं आम्ही.
आता जर मी इंस्टाग्रामवर, इंस्टाग्राम म्हणजे आजकाल सात आठ वर्षाचं पोट्टे गेले बोट फिरवतच राहते, तर ज्या ग्लॅमरस प्रकारचे सध्या इंस्टाग्रामवर रील सध्या येत आहेत, ग्लॅमरस म्हणजे असं वाटते अरे त्या मायबीन काय म्हणून राहिलो, तर त्या रीलच्या जमान्यातही बिपिन आणि तन्वी आपल्या म्हणजे वऱ्हाडी संस्कृतीचा आज जो या ठिकाणी पाळा जसा पाहिजे तसा टिकून राहिली, तर लोक चांगले म्हणतात त्यावेळेस काय म्हणाले वाटते?
चांगलं म्हणतात, खूप चांगलं वाटते, कारण की म्हणजे आताच्या इरामध्ये लोक बनवतात आणि आमच्याकडूनही काही चूक झाली असेल तर माफ करा आम्हाला. पण आम्ही तर प्रयत्न करतो की आपली संस्कृती जोपासली पाहिजे. आम्ही म्हणजे आताच्या अ, ज्या पाच वर्ष समजा यंगस्टर आहे कॅटेगरी, त्यांना आम्ही संदेश देत आहे की बा म्हणजे आपली संस्कृती टिकवायची आहे आपल्याला.
अं, तन्वी, नेमकं कसं असते की अं, आपण एकदम गावखेड्यातले लोक, थोडीशी प्रसिद्धी भेटली की लेखाचं छाती अशी धगधग धगधग करते. ज्यावेळेस एखाद्या पहिल्या ठिकाणी बोलावलं असेल त्यावेळेसचा अनुभव आणि आता तर रोजच बोलावत असेल, तर आज नेमकं या दोन गोष्टीत काय फरक तुले अं, दिसत आहे बा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीती. पहिल्यांदा जेव्हा बोलावलं होतं तेव्हा असं बोलताना भीती वाटत होती की आपल्याकडून काही अपशब्द निघेल का, मग लोक मनाला लावून घेईल का, मग मी त्याचा खूप विचार करायची. पण आता जसं जसं म्हणजे वेळ निघून गेला, एक दीड वर्ष झालं आणि रोज नाही बोलावत, चालू राहते.
आज आज भीती नाही वाटून राहिली.
आज आज भीती नाही. आज खरं तर मी गजानन नाही, आज मी गजानन महाराजला खूप मानते आणि इकडे सगळं मला देवाचंच दिसून राहिलेलं आहे.
आज अर्धा घंटा बोलते मी.
मग मला असं कुठून तरी शक्ती भेटल्यासारखं वाटत आहे आणि आज मला काहीच नाही. राहुल दादांचा स्वभाव खूप छान आहे आणि खूप असं मोकळं वाटत आहे, आपल्या घरी आल्यासारखं.
हा, तर आज जे आहे आम्ही परतवाड्यात एका कार्यक्रमाच्या म्हणजे एक ऑफिस आहे, ठाकरे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचं एक ऑफिस आहे. आणि दादा जे आहे मला पहिल्यांदा भेटली होती इथून एक महिन्या अगोदर, आणि वाटलं नव्हतं की तिथून मला वाटलं नव्हतं की एवढं खतरनाक राहील म्हणून. इथं आल्यावर मला वाटलं की हा माणूस एवढा डाऊन टू अर्थ म्हणजे, आणि केव्हाही फोन केला की एकदम प्रेमाने बोललो की बिपिन असं बिपिन तसं. आणि दादा जे आहे गजानन महाराजला खूप मानतात. आणि सोबत जे आहे जेव्हा मी इथं पहिल्यांदा आलो होतो तेव्हा त्यांचा अनुभव म्हणजे एकदम असं तेव्हा मला समजलं ते सोळा वर्षापासून या क्षेत्रात आहे आणि एवढा हा लंबा पिरियड आहे बरं. त्यांनी एक संदेश दिलाय की काम काम कोणतंही असो, तुम्हाला थोडं काय येईना, तुम्ही लंब्या टाइम पर्यंत करा. कारण की लोक काय करतात, काम करणं स्टार्ट करते, एका एखादा असा असतं ज्याला तो ते एक्सपर्ट असते पण कॉम्पिटिशन जास्त आहे, पण त्या कॉम्पिटिशनला भ्यान लागत काम जास्त टाइम पर्यंत करा. दादा सोळा वर्षापासून आहे, नवाजुद्दीन सिद्दीकी एकवीस वर्षापासून आहे. आणि माझा पण थोडासा अनुभव असा आहे की मी मी जवळपास आता सहा वर्ष झाले ह्या क्षेत्रात काम करू राहिलो. पाच वर्षापर्यंत मला काहीच नाही भेटलं, पण पाच वर्ष मला दुसरं काम येतं म्हणून मी रिकाम्यासारखं याच्यातच करत बसलो मी. पण आता सहावं वर्ष जे आहे गजानन महाराजच्या कृपेने चांगलं आलं आमचं. तर या म्हणजे राहुल दादाच्या स्टोरीवरून मला हे इन्स्पिरेशन भेटलं की काम थोडंसं लंब करा, भले ते छोटं असो किंवा मोठं असो, पण काम लंब करा.
तर हे जोडपं होतं म्हणजे सोशल मीडियावर जर तुम्ही जिवंत असाल, आजकाल कसा आहे, जो सोशल मीडिया पाहत नाही तो या जगातलाच नाही असं लोक म्हणतात. तर विदर्भातलं एकही घर नशील की येणं तेनं या दोघांना पाहिलं नशील, पण जशी हे बाई या माणसाच्या रील्स मध्ये आली तशी या माणसाला चकाकी आली बरं, नाही तर हा माणूस जरा कांद्यावरच दिसत जाय मले, पण आता तो माणूस की नाही तापडिया मॉलवर दिसते. म्हणजे या तन्वीचीच खरोखर कृपा बिपिनवर झाली असं ऑन कॅमेरा सांगतो. तुम्हाला मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. आणि कसं आहे, विदर्भातल्या मातीतले दोन आता जे कलाकार आहेत ना हे उठून उभे होत आहे, नक्की यायला प्रोत्साहन भेटलं पाहिजे, असं काहीतरी करा.